बारावी पास झालेल्या महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी एकूण वीस हजार पदांच्या भरती निघालेली आहे आणि या भरती प्रक्रियेत त्या महिलांना गुण कशाप्रकारे दिले जाणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसाचा फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी महिलाला बारावी पास असणे आवश्यक आहे. जर त्या महिलांना बारावीमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क्स असेल तर त्या महिलाला साठ गुण देण्यात येणार आहे. दुसरा, सत्तर पॉईंट एक ते ऐंशी टक्के असेल तर पचपन गुण देण्यात येणार आहे. साठ टक्के ते एक ते सत्तर पर्सेंट असेल तर पन्नास टक्के गुण पन्नास गुण देण्यात येणार आहे. तसेच पन्नास पॉईंट एक ते साठ टक्के गुण असेल तर पंचेचाळीस गुण देण्यात येणार आहे. पन्नास टक्के ते चाळीस टक्के पर्सेंट पर्सेंट असेल तर चाळीस गुण देण्यात येणार आहे. त्यासोबतच या ठिकाणी एक टीपसुद्धा देण्यात आलेला आहे. ज्या उत्तीर्ण उमेदवारांना चाळीस पर्सेंटपेक्षा कमी गुण असतील ना, त्यांना सरासरी पस्तीस टक्के गुण ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचसोबतच त्याच उमेदवार जर पदवीधर असेल तर त्यांना दहा टक्के गुण एक्स्ट्रा देण्यात येणार आणि पदव्युत्तर असेल तर चार टक्के गुण, डी एड असेल तर दोन गुण, बी एड असेल तर दोन गुण आणि डी एड असेल तर ही दोन गुण. तसेच जर त्यांनी M S C I T किंवा त्याचे संबंधित कम्प्युटर सर्टिफिकेट असेल तर दोन गुण देण्यात येणार आहे. त्यासोबतच अतिरिक्त वीस गुण देण्यात येणार आहे. त्याच्यात जर ते उमेदवार विधवा किंवा अनाथ असेल तर दहा गुण देण्यात येणार आहे. जर उमेदवार अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचे असेल तर पाच टक्के गुण देण्यात येणार आहे. त्यासोबतच जर महिला इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग असेल तर तीन गुण देण्यात येणार आहे. त्यासोबतच महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जर उमेदवार अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असेल तर त्यांना पाच गुण देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे उमेदवार अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसाचा अर्ज करणार आहेत त्यांना अशा प्रकारे या ठिकाणी गुण देण्यात येणार आहे. आणि या परीक्षेसाठी कुठ या पदासाठी कुठल्याही परीक्षा घेतली जाणार नाही. याच गुणांच्या आधारे त्यांच्या मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यांना ऑर्डर देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा अपडेट होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.